नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आता मात्र नंदिनी ही जीवाला सांगत असते की हे बघा, आजपर्यंत बाबांच्या नात्यामध्ये खूपच या प्रेमळ आठवणी होत्या, आता या भांडणामुळे कडू आठवणी सुद्धा असतील. तेव्हा मात्र आता नंदिनीला खूप वाईट वाटतं आणि जीवाला सुद्धा खूप वाईट, कारण आता मालिनी आणि विक्रम यांच्यामध्ये भांडण झालेलं असतं नंदिनीमुळे. त्यानंतर आता रम्या तोऱ्यातच बाहेर येते. आता काव्यासमोर ती नंदिनीला म्हणते की नंदिनी, तुला हे घर सोडून जावं लागेल. तेव्हा काव्याला फारच राग येतो, नंदिनी रडत असते. नंदिनी म्हणते की आता त्या मायलिकींना मी नाही सोडणार. खरंच अशी शिट्टी वाजवते ना त्या रम्याची. तेव्हा आता नंदिनी म्हणते की काव्या बास कर, हो किती चिडशील. तेव्हा आता काव्या म्हणते की हा राग आहे ना तर त्या दोघींना दाखवल्याशिवाय जाणार आहे, कळलं ना ताई तुला. तेव्हा आता नंदिनी तिला प्रेमाने समजावते की हे बघ काव्या, आपण दोघींनी मिळून सगळं काही अगदी चांगलं करू शकतो, फक्त त्यासाठी ॲक्शन ही तुझी असेल, मेहनत माझी असेल. तेव्हा आता काव्या आणि नंदिनी एकमेकींच्या मिठीत येतात आणि त्यांना जीवा आणि पार्थ सुद्धा आता मदत करणार असतात. तेव्हा आता लवकरच आता रम्या आणि वसुआत्याचा तोरा मात्र नंदिनी आणि काव्या कसं जिरवतात हे बघणं अगदी अगदी खूपच असं रंजक ठरणार आहे. तेव्हा मित्रांनो, पुढे काय होतं यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.